जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथे माननीय आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या दुधोंडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व तेजाचा सेमीमध्ये पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या दुधोंडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा व रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारमध्ये पाहण्यासाठी खालती गेले होते. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये लखनची व कारुंड एक्सप्रेस चिक्याची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक पाचमध्ये लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व रायफल एक्याऐंशी एक्याऐंशीची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये लखन विरुद्ध तेजा या दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. मात्र शेवटच्या क्षणाला लखनच्या व कारुंड एक्सप्रेस चिक्याच्या गाडीला जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व रायफल एक्याऐंशी एक्याऐंशीची या सेमी क्रमांक पाचमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण तेजा आणि रायफल देखील खूप सुंदररित्या पाहिले होते. मात्र चिक्या व लखनच्या गाडीला आज खूप जबरदस्तरित्या स्पीड लागला आणि त्यामुळेच विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाची व रायफलची या सेमी क्रमांक पाचमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीती होतच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा देखील कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.